मस्त लिहिण्यासाठी, वाचायला, ड्रॉइंग करायला, पेंटिंग, डिझायनिंग, फोटोग्राफी. याच्यावरती डोकं किंवा पाय ठेवून झोपायचं, ज्याला पाठीचा कणा, मणक्याचा जो त्रास असतो तो निघून जातो. लाईट वेट आहे, इझिली फायबरचं बनलेलं आहे, त्यामुळे तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे. त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. याला ॲडजस्टेबल्स आहे, मुवेबल आहे, थ्री सिक्स्टी डिग्री आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट दिलेली आहे श्री सिद्धिविनायक एंटरप्राइज मालाड ईस्ट येथे. त्यांच्या शॉपमध्ये ना तुम्हाला खूप युनिक असे टेबल्स बघायला मिळतील. अनेक आपले जे घरं असतात त्यांच्यामध्ये कमी जागा असते, लहान मुलांसाठी स्टडीसाठी टेबल किंवा टीपॉय वगैरे युनिक पद्धतीमध्ये त्यांनी आणलेले आहेत. आणि fan वगैरे, कूलर छोट्या साईजमध्ये जर आपल्या शॉपमध्ये वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तेही त्यांच्याकडे मिळतात. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हां नमस्कार, माझं नाव दीपक केळुसकर, श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेसचा मी मालक आहे. आपल्याकडे आता बरेच प्रोडक्ट आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला जे टेबल आहे ते गेली पन्नास वर्ष तुमच्या ते राज्य करत आहे. आपण एकदा बघूया की कसा वापर करता येईल. हे टोटली फोल्डिंग आहे, ह्याला सेफ्टी लॉकिंग सिस्टम आहे. ह्याला अप केलं की हे उघडतं असं. आता आपण काय करायचं आहे, त्याला टेबलावरती स्लाइड करायचं आहे. तर याला पहिला अटॅच मस्त लिहिण्यासाठी, वाचायला, ड्रॉइंग करायला, पेंटिंग, डिझायनिंग, फोटोग्राफी. याला टेबलवर कसं म्हटलं जातं. घरामध्ये आपण यूज करायचं असेल तर याच्या दोन्ही पायशी ओपन करूया आपण. हे झालं टेबल, त्यामुळे चहा कॉफी प्यायला, रायटिंग करायला, रिडिंगला, ड्रॉइंगला आणि पेंटिंगला त्याचा वापर करता येतो. पाय लांब करून बसू शकता, वयाची अट नाही आहे. साडेसहा फुटापर्यंत विद्यार्थी बसतो. आता याला ॲडजस्टेबल अँगल्स आहेत, त्यामुळे डिग्रीप्रमाणे मागे पुढे करता येतो तुम्हाला. आपण एक काम करूया, दोन्ही पाय बंद करायचे आणि याला आतमधल्या साईडला ओपन करूया. आता बघा, जुन्या काळामध्ये डेस्क होता जो गांधीजी आणि टिळकांच्या काळात होता. पेशवेकालीन जे टेबल होतं ते अशा टाईपमध्ये होतं, तर आपण त्या टाईपमध्ये पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. पायाला गोळे येणं, मुंग्या येणं हे प्रकार असतात. काही मधुमेहाचे पेशंट वगैरे आहेत तर वन साईडने स्लोप करा, याच्यावरती डोकं किंवा पाय ठेवून झोपायचं, ज्याला पाठीचा कणा, मणक्याचा जो त्रास असतो तो निघून जातो. लाईट वेट आहे, इझिली कॅरी करता येतं. याच्यावरती वजन उचलण्याची कॅरी कॅपॅसिटी तीनशे किलो आहे. दोन मिनिटं एक चित्र बघा, मग तुम्हाला एक आयडिया करेल की प्रत्येक माणूस कोणत्याही स्टेपमध्ये त्याचा वापर करू शकतो. त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. याचं ओरिजिनल जे कॉस्टिंग आहे ते दोन हजार आठशे आहे, पण इथे डिस्काउंट आहे तुम्हाला बावीसशे रुपयाला पडतोय. हा जो रेट आहे तो मोठ्या टेबलाचा, म्हणजे याच्यामध्ये एक साईज मोठी पण अवेलेबल आहे. आता आपण याच्यामध्ये अजून एक प्रोडक्ट लॉन्चिंग केलेलं आहे, ते म्हणजे लाईट वेट. खूप जण म्हणतात की आमच्याकडे म्हातारी माणसं असतात आणि त्यांना उचलायला टेबल नसतं. याचे बॅक साईड आहे बघा, हलकं फुलकं आहे, लाईट वेट आहे, एक किलो तीनशे ग्रामचा टेबल आहे. आता तुम्ही अशा रीतीने यूज करता येतं, तर पाण्याचा ग्लास ठेवू शकता, इथे पेन पेन्सिल ठेवता येते, लहान मुलांना अभ्यासाला यूज करता येतं, चहा कॉफी पिता येतं. याचं टोटल वजन एक किलो तीनशे ग्रॅम आहे साहेब. वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ आहे, फायबरचं बनलेलं आहे, त्यामुळे तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे. त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता आपल्याला अजून एक टेबल्स आहे, ते म्हणजे आहे स्मार्ट टेबल.
याच्यामध्ये बघा इथे लॉकिंग सिस्टम्स आहे. आता हे लॉकिंग काय करायचं तर स्टेप बाय स्टेप वरती येते. पहिलं अटॅचमेंट, दुसरं, तिसरं आणि चौथं. हे सायझेस वाईज आहे. आता कसं करायचं तर आपण एकच एक करता येईल. ह्याच्यामध्ये आपण जे स्टेप्स आहेत ते स्टेप फक्त बंद करायचे. घरामध्ये पाहुणेच वगैरे आले, हे झालं चहा कॉफी प्यायला, म्हणजे चहा कॉफी नाश्ता लंच किंवा डिनर घेता येतो. घरामध्ये आपल्याला हे वेळ मोठी माणसं असेल तर हे झालं टिपॉय. आता घरामध्ये टिपॉय टाईपमध्ये यूज करू शकता तुम्ही याला. सिनियर सिटीजन असतील तर हे झालं सिनियर सिटीजनसाठी. सिनियर सिटीजनचा टेबल तयार झाला. बघा आता माझी मांडी आतमध्ये आहे, त्यामुळे हायटेड बसतोय तरी चहा कॉफी नाश्ता लंच घेता येतं. लहान मुलं अभ्यासाला बसतील. आणि सगळ्यात मोठी साईज म्हणजे हे फुल साईज आहे. आता तुम्ही laptop घेऊन बसा, रायटिंग करा, रिडिंग करा, ड्रॉइंग करा. याचं वजन चार किलो सहाशे ग्रॅम आहे आणि लाईफ टाईम यूज करता येतं. वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ आहे आणि छोटंसं फोल्डिंग आहे, त्यामुळे इझिली कॅरी करता येतं. हे फक्त पुश बटनवरती आता गेम आहे. बघा हे जे प्रत्येक स्टेप आहे एकोणतीस इंच, पंचवीस इंच, चोवीस इंच आणि नंतर हा जो आहे तो चौदा इंच आणि फोल्डिंग आहे, लाईट वेट आहे. असाच हा टॉवर fan आहे. अनेक टॉवर fan तुम्ही बघितलात, पण किचनचा टॉवर fan कधी कोणी बघितला नाही. हा लाईट वेट असतो, इझिली कॅरी करता येतो. हा बघा अशा रीतीने याचा स्पीड आहे, खूप हाय स्पीडर असतो. याच्या आतमध्ये एक रोलर्स आहे. हा रोलर्स काय करतो, आतमध्ये गरम हवा घेतो आणि गरम हवेला तो थंड करतो. ह्याच्यामध्ये नॉर्मली आपले जे पंखे असतात ते पंखे नसतात, तशा टाईपमध्ये हा रोलर आहे. हा रोलर्स असल्यामुळे हा रोटेशनमध्ये फिरतो आणि त्याला थंडगार करतो. त्याला फिरता करायचं असेल ते दाबायचं. दुकान छोटे छोटे आपल्याला घरं असेल, आपलं एसी मध्ये जर लावलं तर एकदम कुलिंग होणार तुम्हाला. त्या टाइमला ॲको ही जी कंपनी आहे ती गेली साठ वर्ष पंखे बनवते, त्यामुळे वन इयर वॉरंटेड आहे आणि गॅरंटी आहे. कारण मुंबईचं प्रोडक्ट आहे, कांदिवलीला याची फॅक्टरी आहे आणि आपण त्याचे डिस्ट्रीब्युटर्स आहोत. त्याच्यात बघा नाव ॲड्रेस आहे त्याचं, तर तुम्ही याच्यात घरपोच सेवा पण मागू शकता, त्या टाईपमध्ये यूज करता येतं. त्याचप्रमाणे तुम्ही टेबल आहे तर टेबलाला पण तुम्ही घरपोच ॲड्रेस आहे, तर आम्ही तुम्हाला घरपोच मागू शकता. हे टेबलच आहे तुम्हाला.
तर याच्यावरती कॉन्टॅक्ट केला तर
हो, कॉन्टॅक्ट केलं तर घरपोच सेवा फ्री आहे तुम्हाला. आपण भारतामध्ये सगळ्या ठिकाणी से- देतोय तुम्हाला, फक्त भारताच्या बाहेर नाही, भारताच्या बाहेर सेवा सेवा कमी असते. आता आपण थोडंसं इकडे वळूया. हे बघा, याला समई कढी म्हणतात. समई म्हणजे काय, तर आपल्या ज्या समय असतात तेलकट चिकट होतात. आता आपण काय करायचं की ही जी समई असते त्याच्या आतमध्ये लावायचं, आठ ते दहा तास जाते, त्यामुळे समईतलं जे तेल असतं ते बाहेर येत नाही आणि तेलकट आणि चिकट होत नाही. त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता आपण बघूया त्याच्यामध्ये असं कसं की तुम्हाला जर मोठमोठी निरंजन किंवा रेग्युलर्स असेल तर त्याच्यामध्ये लावू शकता. पाच पीसचा सेट आहे. हे बघा इथे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक आयडिया येईल तुम्हाला. ही समई कडी आहे आणि ही निरंजन कडी आहे. निरंजन म्हणजे काय, तर ते आपल्या जी वाती असतात ते अशा रीतीने लावता येतात. फुलवाती वगैरे असतील तर ते जळणार नाही आणि कम्फर्टेबल शेवटच्या आठ आठ ते दहा तास जातात. त्यामुळे तुम्हाला हे जे प्रोडक्ट आहे तुम्ही याला युट्यूबवरती बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हे खूप फेमस प्रोडक्ट आहे. हे पूर्ण ब्रासमध्ये येतं आणि सात ते आठ तास आपली बत्ती जळत राहते. आता आपल्याला आहे कलश कडी.
तुम्ही जो कलश असतो त्याला सजवायला, आता तुम्ही उपवास करताच आहात, पण उपवास वगैरे कुठेही असं यूज करता येतं. लाईट वेट आहे, इझिली कॅरी करता येतं. कलशावरती तुम्ही असं ठेवून द्यायचं याला, आठ ते दहा तास आरामात तुम्हाला कोणताही कलश तुम्ही अशा रीतीने हँग करू शकता आणि त्याला सजवता येतं तुम्हाला. हे कलशकडीचं बघा चित्र आहे, त्याच्याने तुम्हाला बघता येईल की तुम्हाला त्या टॅपमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर हा पेस्टेवर hanger आहे. आपण आपल्या कपाटामध्ये अनेक कपडे असे लावतो, पंधरा ते वीस कपडे लावले तर कपाटाचा रॉड भरला जातो. कपड्याच्या hanger मध्ये लावा, एकात एक किंवा एकात दोन आणि फक्त खाली सोडा, म्हणजे तेवढी जागा वाचेल. वाचल्या जागेमध्ये पन्नास कपडे लावू शकता, शर्ट, पॅन्ट, ट्राउझर्स, साड्या लावता येतात. घरामध्ये जागा नसेल तर हेच कपडे खियाला, कुंटीला, भिंतीला कुठेही असं अटॅच करा, त्यामुळे शर्ट्स, पॅन्ट, ट्राउझर्स वगैरे लावू शकता तुम्ही याला. आता आपण थोडंसं वळूया रांगोळीकडे. बऱ्याच जणांना रांगोळ्या काढायच्या तीनशे पासष्ट दिवस, कारण रांगोळी ही शुभ मानली जाते, तर त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता जस्ट त्याला असं होल्ड करायचं, होल्ड केल्यानंतर फक्त स्थिर करा. तुम्ही असं असं करता ते करत बसू नका, नाचायचं नाहीये, तर फक्त स्टेप करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला झटकेपट आणि पटापट रांगोळी काढता येते. हलक्या हाताने तुम्ही यूज करा, हवी तेवढी रांगोळी काढू शकता. ही आपली लक्ष्मीची पावलं आहेत, फक्त स्टेप करा. बघा लक्ष्मीची पावलं, लक्ष्मी चालत टपाटप आपल्या घरात येते, बाजूवाल्यांच्या घरातनं पण आपल्या घरात आणू शकतो तुम्ही त्याला. त्याच्यानंतर हा जो आहे ह्याला आपण म्हणतोय mobile stand. मोबाईल अनेक प्रकारे यूज करता येतात, टोटली फोल्डिंग आहे, ह्याला ॲडजस्टेबल्स आहे, मुवेबल आहे, थ्री सिक्स्टी डिग्री आहे. मोबाईल आणि टॅप ह्याच्यावरती ठेवता येतं, वेट हेवी आहे, त्यामुळे बारा इंचाचा laptop टॅप पण ह्याच्यावरती ठेवू शकता. झोपून पण मोबाईल बघता येतं, एवढं तुम्हाला त्याचं ॲडजस्टमेंट आहे आणि टोटली माइंड स्टील आहे, त्यामुळे लॉंग टाईम यूज करता येतं. त्यानंतर असं तुम्हाला हे जो आहे आपल्याला टॅपचं आहे, मोबाईल्स आहे, सॉरी लॅपटॉप्स आहे, ह्याचा ॲडजस्टेबल अँगल्स आहे, त्यामुळे डिग्रीप्रमाणे यूज करता येतं. बघा अशा टाईपमध्ये याच्यावरती laptop ठेवा, laptop I angle मिळतो, त्यामुळे त्रास होत नाही आणि कम्फर्टेबल तुम्ही त्याचा वापर करू शकता त्या टाईपमध्ये. माझं नाव दीपक केळुसकर. कधी तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट हां nine eight two double one two three six zero six किंवा double nine six nine four six five eight four zero दोन्ही व्हॉट्सअपवरती आहे. तुम्ही याचा पूर्ण डेटा तुम्हाला त्याच्यावरती मिळू शकतो. आणि बाकी तुम्हाला आम्हाला नक्की या एक्झिबिशन्समध्ये आहे सध्या ठाण्याच्या मालाडला कंपनी आहे, त्यामुळे तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथून बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.